तर hello friends, welcome back to my channel. तर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये आणि जे नवीन नवीन असेल त्यांचं पण स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर हा मी व्लॉग खूप आधी शूट केलेला, पण मी अपलोड आता करत आहे, कारण एडिट हे सगळं करायला मला टाईमच नाही. ते पाऊस पण खूप चालू आहे, मुलं पण आजार होते, दोघे पण आजारी आजारी आता आत्ताशी काल परवा ठीक झालेले आहेत. तर हे मी बनवत आहे इथे. तर फ्रेंड्स, इथे फ्रेंच फ्राईज बनवत आहे मी, कारण की सकाळी थोडासा उशीर झाला होता उठायला, त्याच्यामुळे तन्वीला मी टिफिन नाही दिलं होतं. तर तिला फक्त बिस्किटच देऊन मी पाठवलेलं होतं. आणि मग मी तन्वीला, विवांशची 11ची शाळा असते आणि तन्वीचं 10 ते 11 लंच टाईम असते. तर मी विवांशला 10:30लाच नेते, कारण की तन्वीची आणि आमची भेट होते मग. तर आम्ही जात होतो तेव्हा म्हटलं तन्वीला घेऊनच जाऊया, कारण की बिस्किटमध्ये नाही होऊ शकत. 5-6 तासाची शाळा, सकाळी 8 ते 1ला सुटते शाळा, म्हणजे 9, 10, 11, 12, 1, 5 तासाची शाळा असते. तर म्हटलं तिला नेऊया, पण तिला फ्रेंच फ्राईज खूप आवडते. तिला माहिती नव्हतं की मी घेऊन येणार आहे. तर तिला मी फक्त बिस्किट देऊन पाठवलं होतं. बिचारी खूप समजूतदार आहे ती. तिला म्हटलं मी सकाळी की मम्मा उठलीच नाही, मी आता टिफिनमध्ये काय देऊ काय देऊ, तर ती म्हणाली मम्मा मला बिस्किट वगैरे चिप्स वगैरे दे. पण चिप्स त्या सकाळी अवेलेबल नव्हतं घरात, कारण की विवांशले सगळे संपवून टाकलेलं होतं. त्याच्यामुळे तिला मग ती म्हणाली मला फक्त बिस्किटच दे मम्मा. मग तिला तेच दिलं आणि खूप वाईट वाटलं. म्हणून नंतर मी विचार केला की तिला तेवढं देऊया, तिला हॅपी वाटेल. तर ते इथे मी बनवत आहे मस्तपैकी फ्रेंच फ्राईज. थोडंसं बॉईल करून घेतलेलं होतं मी आधी आणि कॉर्नफ्लॉवर आणि थोडंसं तिखट मीठ वगैरे टाकून केलेलं होतं आणि सॉससोबत तिला दिलं होतं. तर आता बघूया, तिच्या शाळेत मी विवांशला घेऊन गेली होती तेव्हा ती आपली मस्त बिस्किट खात होती इकडे तिकडे बघत. सगळे भाजी वगैरे खातात, पण मॅडम आमची भाजी खायला अजिबात नाही बघत. नॉनव्हेजमध्ये सगळे द्या, सगळं खाईल, सूप खाईल, चिकन, चिकन लॉलीपॉप, मंचुरियन, सगळं जे पण काही देईल ते सगळं खाणार तिखट, पण भाजीमध्ये व्हेजिटेबल अजिबात नाही पाहिजे असं. व्हेजिटेबलमध्ये काहीच नाही खात ती. पोहेत कांदे जरी टाकले तरी काढून काढून टाकते. तर इथे आपले झालेले आहेत मस्तपैकी फ्रेंच फ्राईज. आता मी तन्वीच्या टिफिनमध्ये पॅक करते. तर फ्रेंड्स, आज तन्वीला उशीर झालेला, तर मी टिफिन नाही दिले आणि आता मी विवांशला सोडायला जाईल तेव्हा तन्वीचं असणार आहे लंच टाईम, तेव्हा मी तिला ही सरप्राईज देणार आहे. त्याचा फेवरेट आहे. विवांशला नाही आवडत फ्रेंच फ्राईज, तन्वीचं फेवरेट आहे. बघू शकता. आणि हे सॉस टिफिनमध्ये टाकते, टिश्यू पेपर टाकते खाली. तन्वी खुश होऊन जाणार आहे त्याचं फेवरेट पाहून.
आणि तन्वीला नेते. तर बघू शकता तुम्ही पण तन्वी <laughs> किती हॅपी होते. तिचं रिॲक्शन बघा, तिला टिफिन आणल्यावर बघितलं तर हॅपी झालेली होती ती खूप, कारण की तिला माहीतच नव्हतं, तिच्यासाठी ते सरप्राईज होतं. तार लंच टाइम वेगो. एला. देख मम्मा काय लाई टिफिन. आज तो बिस्किटच दिनी तिनी मम्मा करून. खोल. हा, आतेती खोल हानू, एवढी खीच. जोरेन. मन मालम र तार लंच टाइम वेगो विय 10:15न। हळू खोला रेडीस। <laughs> ईच काही तार फ्रेंड्स आऊ। अच्छा, चल खो पच हम जावाचा। हाँ, बाय। खो, खो, फिनिश कर पटापट। बिस्किट रे दाबा, बिस्किट पॅक करना। तार टिफिन लेन आई ती मग जल्दी। उ तार टिफिन छ। ओ बिस्किट पॅक करना। टिफिन बॅगेम लिया। दोई टिफिन लायस नीट बॅगेम काई। चल खो पटापट, तार लंच टाइम फिनिश हो जाया। <laughs> खो। चल बाबू।
मालूम छ काई, हमेन कंप्यूटर सिखाया है, हमेन कहानी भी सिखाए।
अच्छा, कंप्यूटर सिखाए तमेन? हाँ। आणि कहानी भी सिखाए। अच्छा, जो फिनिश कर टिफिन। चल बाय। बाय कर दीदीना। फिनिश कर तन्वी, हाँ। तर फ्रेंड्स, इथे विवांश पझल गेम खेळत होता आणि त्याला हे मस्त छानपैकी असं लावायचं सवय माझ्या मोबाईलमधनंच लागलेलं. मी मोबाईलमध्ये पझल गेम असं डाउनलोड केलेले होते दोन तीन, तर त्याला सवय आहे की कुठे काय बसवायचं वगैरे, त्याच्यामध्ये त्याला परफेक्ट माहिती आहे. तर बघा किती कसा तो डेअरिंगने जातो. असाच दिसायलाच फक्त तो पातळ आहे. इथे सुद्धा तन्वीला सुद्धा <laughs> असंच करतो, मारतो वगैरे, खूप लागतो त्याच्या हाताचा, सगळे हाडा हाडा आहेत ना, त्याच्यामुळे जास्त लागतो.
फक्त दिसायलाच तो बारीक किंवा असं कमजोर दिसतो, पण तसं नाही आहे. त्याच्यात तन्वीपेक्षा जास्त ताकद आहे. त्यांनी फक्त खाऊन खाऊन फुगलेली आहे बस. <laughs> तर इथे बघा किती विवांशचं संपल्यावर लास्टचं रिॲक्शन बघा, किती खुश होतो. आमच्या भाषेत बोलतो की मी जिंकलो असं.
तर मग म्हणजे त्याला म्हणायचं
बघा, <laughs> शेवटचं रिॲक्शन बघा विवांशचं. तर फ्रेंड्स, हे सगळे व्हिडिओ विवांशच्या स्कूलमधले त्यांची टीचरनी शूट करून पाठवलेले होते. ग्रुपवर टाकतात ते, काही असेल तर, काही प्रोग्राम असेल किंवा काही असं काहीतरी असेल तर ते शूट करून ग्रुपवर टाकतात. तर हे ते व्हिडिओ आहेत. बोल आता कोणतं गाणं? हां.
तेरे शान के धन के तू धन ये क्या, तेरी धुन से बन के तू धुन से दर्शन, तेरी हवा की झंडा, तू मांगे मेरा, मैं तेरा पे झंडा, ओ कोई देखा देखी, ओ डोरी ताना देखी, जन्म में दो भी दो दुने.
झालं का? कोणतं गाणं आहे हा वाला? ओ देश मेरे तेरी जान पे सदके है ना?
हाँ, सुन के.
अच्छा, सुन के. कोई धन है क्या तेरी जान से बढ़ के. तुला इतकं घाम का होऊन राहिला व? हां, खाली खेळत होती म्हणून आहे ना? तन्वी, एवढी फॅन लगा बच्चा.
नहीं.
हां.
मैं घमारी खाइए.
अजून काय काय येतं तुला? बोलून दाखव. हो ग, इथे घामोळी झालाय. हां, 1 2 3 4 येते ना? बोलून दाखव. आणि हे काय, हे भांडी खेळायला लागली का तू आमच्या घरात पसारा? हा. आणि तू काय खाताय दाखव बरं. काय ते? हे शेंगा आहेत. कच्चेच खाऊन राहिलो आपण, है ना? शी, दाताने नाही फोडू. इथे टेबलावरती ठाक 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 करायचं. हां, बघ कसं फुटते. दाताने फोडलं ना तर ना सगळं माती तोंडात जाते. दे, मी फोडून देते मग तुला.
नहीं, दाताने थोडं दात जाते असं बोलायचं.
अच्छा बोलायचा. अच्छा, दे मी फोडून देऊ तुला?
काय पत्ता पण नाही. हा?
मी फोडून देऊ?
नको.
तू माझ्या गोल्याला सांभाळशील, उद्या स्कूल आहे, ओके? त्याला रडू नाही देशील, लाड करशील, ओके? कशी लाड करशील?
ते चुपच नाही होत पण.
काय?
चुपच नाही होत तर.
ते चुपच नाही होत? मग काय करशील तू? त्याचा डोळा पुसशील?
हा.
अच्छा, त्याला पाणी देशील, हा? बॉटल खोलून देशील तू.
पण मला बॉटलच खोलता नाही येत.
मग टीचरला सांगायचं खोलता नाही आलं की बॉटल खोलून दे टीचर, पाणी प्यायचं गोलूला मला, असं सांगायचं, ठीक आहे?
मला नाही प्यायचं.
तुला नाही प्यायचंय? मला खायला
मी.
तू आणलं? खरं? कुठून आणलं?
दुकानातून.
तू खाली कशाला बसली?
दुकानातून. हा.
तू खाली कशाला बसली? चेअरवर बस. तिकडे आहे ना खुर्ची, ते बघ घेऊन ये. आमच्या घरात सगळा पसारा केला आणि हे कोण उचलेल आता?
तू.
मी कशाला उचलेन पसारा? मी केलं का? कोणी केलं हे पसारा? कोण?
मग तुझी बेटी होती.
माझी बेटी उचलेल?
हा.
अच्छा, कोण आहे माझी बेटी?
हे काय बसी नाही आहे का?
अच्छा, तिथे बसलाय ती, ती माझी बेटी आहे.
हं?
तू कोण आहे?
हं?
तू कोण आहे?
ओरड.
हा,
ओरड.
ओळखू?
ओरड.
ओळखू मी तुला?
अरे ओरड बोल ग.
अच्छा ओळख. हा कोण आहे बोल, ओळख बरं.
ओरड.
हे तू कुठून आणली मला खायला?
दुकानातून. कुठून? दुकानातून आणली आहे ना.
दुकानातून आणली?
दुकानातून.
दुकानातून?
हा.
अच्छा, कोणच्या दुकानातून?
माहिती नाही तू ये दुकाना?
मला नाही माहिती ना दुकान कोणती दुकान.
हातीवाले दुकाना.
हा?
हातीवाले दुकाना.
हाथी वाला दुकाना.
हा.
हे दुकाना क्या होता है?
हेच वाले दुकान.
दुकान दुकान.
हा, दुकान.
अच्छा दुकान, दुकान दुकान म्हणत आहे.
दुकाना दुकाना म्हणजे त्याच्या मी पण बोलणार दुकाना.
तुला फोडून देऊ का मी? देऊ फोडून?
असंच करून द्यायचं आहे.
दे ना, मी फोडून देते.
आईस्क्रीम बनवून घ्या हे तर.
दे, मी फोडून देते. तुला खायचंय? तुला आवडते ते?
हं?
आवडते तुला?
नाही आवडत, मी याच्यासोबत खायचे.
अच्छा, नाही आवडत तर खाल्ली कशाला मग आता? एवढे सारे तर खाल्ली खोटारडी, है ना?
आणि तू घेतले.
कानांना मॅडम कानात सांगते ना, ते अशी ऍक्शन
हा बाबू स्टडी कर. हा
बाबूला तुला सांभाळायचं आहे आता.
हो ना, बघा कशी ती मस्त बसले. मुलगीचं टेन्शनच नसते. माझी पण ती पहिल्या दिवशीपासून कधीच नाही रडली. हा लाडाच आहे.
लाड असतात ना. हा.
अंशु देख स्पॅरो, अंशु स्पॅरो, उ देख, ओ स्पॅरो.
देख दीदी आपण, उ देख दीदी, दीदी देख दीदी. कम. तन्वी. हम जल्दी आवगे नी तोन भेटे सारू आज. देखी के हम जल्दी आवगे आज. काई? काई? काई केरीची? काई खारी तू? दिका ऑमलेट फिनिश हो काई? ओमेर, ओमेर. उ देख अंशु दिकाळा, दिकाळ बाबू, ओमेर फिनिश कीदी काई दीदी? खोल.
एक म स्कूल में खादी, एक म आता.
अच्छा, एक स्कूल में खालदी, एक आता खारीची. चल, हम जावा. काई? <laughs> टाटा, गुड बाय. आज ब्रेड ऑमलेट छ करन तार टिफिन फिनिश छ हनी? शाणी छी बकम.
चार दिशाओं जैसी तुम हो मेरे लिए जरूरी, तुम ना हो तो हर दिन आधा, हर एक शाम अधूरी। आधा मुझे रहना नहीं, कुछ कम लगे वो घर मुझे जिसमें कोई बहना नहीं। यादों से बांधा जज्बा ये अपने रिश्ते का, रिश्ता ये अपना रब की रुबाई। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना। मैं रहूं ना मैं तेरे बिना, तू रहे ना तू मेरे बिना।